तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे पाटगाव अड्ड्यामध्ये, पाहू शकता. तर चला पाहून घेऊयात अड्ड्यामध्ये कोणती कुठली बैल आली आहेत.
किती चार सहा दात
मित्रांनो, गरुडाला पाहू शकता.
मारतो का तिकडे कालापूरला डायरेक्ट कोण जाईल?
कालापूर नाही तो, कालापूर बरोबर दहा पंधरा किलोमीटर लांब आहे.
हा अरे बाप, तांबाटीच्या तिकडे खालच्या साईडला कुठंच नाही का?
इकडं कुठंच नाही ना. त्या मैदानाला आता तर बोलावला आता एखादी मानाची पत्रिका देऊन तिथे जाईल कोण ऐंशी किलोमीटर लांब.
एवढा कोण जाय कुशेगावला?
तर मित्रांनो, तर बैल पाहू शकता तुम्ही. नमस्कार दादा, तर आज शर्यतीसाठी कुठून आले?
नाशिकवरून आलो.
नाशिकवरून. कुठली बैल आहेत तुमची?
हे सांबाराची.
सांबारी. सांबारी हा गाव इथला आहे तो. काय नाव आहे दादा बैलांचं?
हा जुळ्या, तो हरण्या, पोपट.
मित्रांनो, पाहू शकता दादांनी खूप सारे बैल आणलेली आहेत. तर आज अं, नियोजन कसं होणार दादा?
नियोजन आम्ही आज पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा आले?
हो, आम्ही फक्त बघण्यासाठी आलोय पाहुण्यांसोबत.
ओके, बरं.
फक्त नमस्कार बोला दादा.
नमस्कार
नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे जो बैल आहे त्याची माहिती द्या ना.
अं, माझा बैल आहे मल्हार नाव आहे त्याचं.
हम्म.
अं, आज आणला इथं पाटगावसाठी बिंजोडसाठी. जर आम्हाला नाव भेटलं तर नाव ठेवू, नाही तर मग अशी जमून गाडी करू.
अं, ते थोडी शिंगा विचित्र वाटतात त्याबद्दल.
हा, ते अं, लहानपणापासूनच त्याचे एक मागे पुढे शिंग आलेलं आहे. आम्ही वलवण्याचा प्रयत्न केला पण नाही झाला आमचं ते, मग तसंच ठेवून दिलं त्यांनी.
अं, तुम्ही कुठं घेतलेला बोलतो तो?
आम्ही मावलमधून घेतलेला बैल आहे.
कुणाच्या मालकीवर काय?
अं, मित्राचाच बैल आहे आपला.
हा
हा, म्हणजे आम्ही त्यांना बैल दिला होता तेव्हा तेही बैल दिला.
चालेल. अं, या बैलाविषयी मला माहिती द्या ना.
आपलं बैलाचं नाव आहे रायफल, मुरबाडमधील बैल आहे. आई एकविरा ग्रुप शास्त्रीनगर, कुमार विवेक भगवान कारले या नावाने पलतो. आतमधून पलतो बैल, एकदम फिट. कसं आहे मांडा मांडाला बिंडाला थोडासा हे आहे, तसा मारत नाही, काय नाही काय नाही, काहीच विषय नाही.
किंग म्हणून ओळखला जाणारा पब्लिक किंग तुफान सेवन्टी झिरो वन नावी भगवान कर्वे यांच्या नावाने हा पळतो. पण याचा इतिहास सांगायला गेला तर हा पाहिजे त्या ठिकाणी चालतो. घाटात तर घाटात, सेकंदात तर सेकंदात, बिनजोडला तर बिनजोडला, पाहिजे त्या ठिकाणी चालतो. आणि अजून एक त्याची खासियत बोलायला गेलं की जेवढी पब्लिक असेल तेवढा हा चालतो. अं, जेवढे पण यांनी गाड्या मारल्यात तेवढ्या जेवढ्या आटीतटीच्या किंवा विरोधातल्या गाड्या आपल्या दुश्मनांच्या किंवा कोणाच्या असतील तेवढ्या या पट्ट्यांनी मारलेले आहेत.
म्हणजे या बैल हा सर्व अं, क्षेत्रामध्ये पळालेला आहे.
हा, सर्व क्षेत्रामध्ये बिनजोड तो बिनजोड, घरचीच गाडी पळते.
सर्व क्षेत्रामध्ये पळतो. आपली घरचीच गाडी पळते. आज फर्स्ट टाइम पहिऱ्यामध्ये आपला तो बैल पळवायला घेतला आपण.
बाकी आपली घरचीच गाडी पळाली मागच्या सीझन पासून.
पण याचा तसं बघायला गेलं ना
अजून आपल्या शर्ती झाल्या, शर्तींमध्ये फक्त आपल्या दोन ते तीन शर्यती पडल्यात. घरच्या गाडीने आता सलग बोलायला गेला तर तीस बत्तीस गुलाल घेतलेले मागच्या सीझन पासून. या सीझनचे आपले सात आठ गुलाल झाले.
ना येऊ ना हा आहे ना, तुम्ही ज्या खांदी टाकाल तिथे पळेल ना, कुठेही म्हणजे हाकला त्याला तो चालणारच. घाटात तर घाटात, भोंग्यात तर भोंग्यात, तुम्ही सांगाल त्या ठिकाणी हा चालतो.
आपण पोचलेलो अड्ड्यामध्ये आणि आपण इथे आता फिरत आहे, सगळीकडे बैल पाहते आणि थोडी थोडी बाईट घेते मित्रांनो.
चालेल. हा, थोडीशी माहिती द्या आम्हाला युट्यूब साठी, थोडीशी माहिती द्या युट्यूब साठी.
तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा आणि आज भरपूर काही पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
नाव बिव सांगा फक्त आम्हाला. हा,
लाईनीशीर बैल बांधलेले आहेत पद्धतशीर, पाहू शकता इकडं मोकळी जागा आहे पूर्ण.
हा वादल सोनीचा आणि तो ठाकूरपाडचा सर्जा.
अं, काय नियोजन?
नियोजनाचं नाव दिले, बघू आता कोणी फिरवला तर.
थोडीशी मला ओळख द्या ना.
यो अविनाश अण्णा काशीद आणि किरणप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवळी यांच्या नावा बैल बैल पळतो. आता तो सध्या मुंबईला आलेला आहे. आता त्याच्या तीन शर्ती झालेल्या आहेत, आजची चौथी शर्यत आणि ही घरचीच आमची गाडी पळते. हे पण आपले म्हणजे संबंध चांगले उत्तम दाशीन त्यांच्याशी चांगली गाडी पळते.
अं, लांबशी बघितलं ना तर मला एक मोठ्या लक्षाची आठवण आली याला बघून.
हो, त्याला मगून म्हणजे आता मेन योग घडवणारा बैल म्हणजे तो किरणाप्पा.
हम्म.
म्हणजे आतापर्यंत मी या बैलगाडी क्षेत्रात आलो तेव्हापासून मला शिकवलं तर किरणाप्पानीच, बाकी कोणी शिकवलं नाही. पण ह्यो बैल तुम्ही आता बोलशाल तर अड्डा अख्खा अख्खा बोलतो का ह्यो मोठ्या लक्षासारखाच बैल आहे.
मित्रांनो हा गार्डन आहे आणि तुम्ही पाहू शकता बागेमध्ये अख्खा बैल भरलेला आहे.
अं, आपल्याकडे जो नंदी आहे त्याच्याविषयी माहिती द्या आम्हाला.
नाव रामा शेटे, तुमच्या भोंडेवांचा बैल आहे. एक तारखेपासून आपल्या नावावर पळतो.
अं, काय ते त्याबद्दल?
काय म्हणजे बैल पळतोय चांगला, शरद जमली आता.
हा, आता कुणाच्या नावावर पण?
आता कैलासवासी शालिक भिवा टकले कौसा या नावाने पळतो.
मित्रांनो आता आपण या बागेमध्ये आलेले आहेत, पाहू शकता सर्वीकडे बैल बांधलेली आहेत. हे पहा मित्रांनो, बागेमध्ये अख्खा असा चांगलासा असा नियोजन आहे सर्वांचा बैल बांधण्याचा.
अक्षी बकासूर. इथं आम्ही फार्महाऊस मध्ये मस्त फिरलो, एक नंबर बाहेर बैल चांगली. मग रामा शेटे परत.
मित्रांनो आपण आता अड्ड्यात एंट्री केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. लवकरच सर्व उरकलेलं आहे इकडचा कार्यक्रम, पाहूया आता. आता अड्ड्यात आलेलो आहे सुट्टीवर, पाहू शकता मित्रांनो. त्या शर्यती दाखवू शकत नाही मित्रांनो, त्यामुळे आता.